नमस्कार मित्रांनो, तुम्ही एखादी जमीन विकत घेतली आहे, तुमचं खरेदीखत म्हणजे जी सेल डीड आहे ते सुद्धा रजिस्टर झाले, स्टॅम्प ड्युटी पण भरली आहे आणि तुम्हाला वाटतंय की आता तुमचं काम संपलं, तर थांबा. अनेकांच्या बाबतीत असं घडतं की जमीन घेऊन 10-20 वर्षे उलटतात, पण 7/12 उतारावरती अजूनही जुन्याच मालकाचं नाव असतं. मग प्रश्न पडतो की ही जमीन खरंच माझी आहे का? जुना मालक ही जमीन पुन्हा विकू शकतो का? आणि जर कोर्टात केस झाली तर 7/12वर नाव नसल्यामुळे ही जी केस आहे ती मी हारणार का? खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये कायद्याच्या कलमांसह आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालासह पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक छोटीशी चूक तुम्हाला लाखो रुपयाचा चुना लावू शकते. मुळात 7/12 उतारा विरुद्ध खरेदीखत हा मोठा गोंधळ आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट समजून घ्या की जमिनीचे दोन प्रकारचे पुरावे असतात. पहिलं म्हणजे खरेदीखत, ज्याला टायटल डॉक्युमेंट म्हणतात, आणि दुसरं 7/12 उतारा म्हणजे रेव्हेन्यू रेकॉर्ड. आता खरेदीखत हे तुम्ही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी करता, हा तुमच्या मालकीचा मुख्य पुरावा आहे. दुसरं म्हणजे 7/12 उतारा हा केवळ महसूल विभागाचा रेकॉर्ड आहे. याचा अर्थ असा की जमिनीचा शेतसारा कोण भरणार आणि जमिनीचा ताबा सध्या कोणाच्याकडे आहे याची नोंद म्हणजेच 7/12. पण कायद्यानुसार 7/12 उतारा हा मालकी हक्काचा पुरावा नाही, तरीही 7/12वर नाव असणे म्हणजे भविष्यातील संकटाला आमंत्रण देणे होय का? ते पुढे आपण पाहणारच आहोत. आता मुख्य प्रश्नाकडे वळूया की जुना मालक जमीन पुन्हा विकू शकतो का? तर उत्तर आहे तांत्रिकदृष्ट्या हो, आणि व्यावहारिकदृष्ट्या हे खूप सोपं आहे. समजा तुम्ही 10 वर्षापूर्वी जमीन घेतली पण 7/12वर नाव लावलं नाही, जुन्या मालकाच्या मनात खोट आली आणि त्याने 7/12चा नवीन उतारा काढला, त्यावर त्याचं नाव आहेच. तो तिसऱ्या व्यक्तीला म्हणतो, बघा 7/12वर माझंच नाव आहे, जमीन माझीच आहे. तो तिसरा माणूस तुमच्या जुन्या मालकाकडून पुन्हा तीच जमीन विकत घेतो. अशा वेळी काय होतं की पहिली गोष्ट की तुमचं खरेदीखत जुनं आहे आणि त्याचं नवीन आहे. दुसरं, पण ज्याने नवीन जमीन घेतली आहे तो म्हणतो की मी 7/12 पाहून व्यवहार केलाय. तिसरी गोष्ट, इथे सुरू होतो कायदेशीर लढा. तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन वर्षानुवर्षे केस लढावी लागेल की तुमचं खरेदीखत कसं कायदेशीर आहे.
म्हणजे जमीन तुमची असूनही तुम्हाला ती सिद्ध करण्यासाठी कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतील. नोंद न करण्याचे इतरही 5 मोठे धोके. फक्त विक्रीच नाही तर बँक कर्ज, भूसंपादन, शेतकरी योजना, वारस हक्क, कोर्ट कचेरी या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. पहिलं आहे बँक कर्ज. जर तुमच्याच जमिनीवर कर्ज काढायचं असेल तर बँक 7/12 मागते, त्यावर नाव नसेल तर कर्ज मिळणार नाही. उलट जुना मालक त्याच जमिनीवरती कर्ज काढून पसार होऊ शकतो. दुसरं आहे ते म्हणजे भूसंपादन, लँड ॲक्विजिशन. जर उद्या त्या जमिनीमधून हायवे गेला तर सरकार करोडो रुपयांचा मोबदला कोणाला देणार? ज्याचं नाव आहे 7/12वर त्यालाच. तुम्हाला तो मोबदला मिळवण्यासाठी पुन्हा कोर्टात जावं लागेल. तिसरं आहे शेतकरी योजना. पीक विमा, ट्रॅक्टर सबसिडी किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार तर नाहीच. वारस हक्क बघायचा, जर जुन्या मालकाचा मृत्यू झाला तर त्याचे वारस त्या जमिनीवरती हक्क सांगू शकतात, कारण रेकॉर्डला त्याचंच नाव असतं. आणि शेवटचं कोर्ट कचेरी जर बघायचं तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता म्हणजे MLRC बोलतात की त्यानुसार कोणताही व्यवहार झाल्यानंतर 3 महिन्याच्या आत तलाठ्याला कळवणे बंधनकारक असतं. तुम्ही अनेक वर्ष नोंद केली नसेल तर ती करताना दंड किंवा चौकशीला सामोरं जावं लागते. आता थोडंसं तांत्रिकदृष्ट्या पाहूया. सुप्रीम कोर्टाने सूरजभान विरुद्ध फायनान्शियल कमिशनर आणि अलीकडच्या अनेक निकालांमध्ये असं म्हटलंय की mutation entries do not confer title to the property, म्हणजेच फेरफार नोंदीवरून मालकी ठरत नाही. तुमचं खरेदीखत म्हणजे रजिस्टर्ड सेल डीड जे आहे हे 7/12पेक्षा जास्त वरचढ आहे. पण विठाबाई विरुद्ध महाराष्ट्र राज्य अशा काही केसेसमध्ये असंही दिसून आले की जर नवीन खरेदीदाराने ताबा घेतला नसेल आणि 7/12वर नावही नसेल तर त्याला आपली मालकी सिद्ध करणं अत्यंत कठीण जातं. त्यामुळे खरेदीखत जरी तुमच्याकडे असलं तरी ताबा आणि 7/12 नोंद ह्या तुमच्या मालकीच्या संरक्षणाची ढाल आहे. जर तुमची नोंद राहिली असेल तर घाबरू नका. मी काही गोष्टी सांगतोय की ज्याच्यामध्ये पहिलं म्हणजे तलाट्याकडे अर्ज. त्वरित तुमच्या खरेदी खताची जी साक्षांकित प्रत आहे म्हणजे सर्टिफाईड कॉपी ती घेऊन तलाट्याकडे फेरफार म्हणजे म्युटेशनसाठी अर्ज करा. दुसरं ई फेरफार. आता महाराष्ट्र सरकारची ई फेरफार प्रणाली आहेच, तुम्ही ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकता. तिसरं आहे वारस तपास. जुना मालक हयात आहे का हे पहा आणि नसेल तर त्याच्या वारसांना नोटीस जाते, जिथे तुमची कागदपत्रे मजबूत ठेवा.
चौथा आहे वकिलांचा सल्ला. जर जुन्या मालकाने काही गडबड केली असेल तर त्वरित सिव्हिल कोर्टमध्ये म्हणजे इंजंक्शन सूट, मनाई हुकूम दाखल करू शकतो आपण. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, खरेदीखत झालं म्हणजे तुम्ही राजा झालात असं नाही. जोपर्यंत 7/12 तुमचं नाव चढत नाही तोपर्यंत तुमची झोप उडू शकते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, कारण गावाकडे अशा अनेक जमिनी आहेत ज्यांच्या नोंदी वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.